नमस्कार, चला आज एका इंटरेस्टिंग इथेरियम ऑप्शन्स ट्रेडचा आढावा घेऊया. Bear Call Spread नावाची एक स्ट्रॅटेजी वापरून नफा कसा कमवला गेला हे आपण एकदम सोप्या भाषेत समजून घेऊ. सुरुवात करूया थेट आकडानी. ह्या ट्रेडमधून मिळालेला नफा होता ₹1190. आणि सगळ्यात इंटरेस्टिंग गोष्ट म्हणजे ही बेअर कॉल स्ट्रॅटेजी फक्त एका दिवसात यशस्वी झाली आणि 1190 रुपयाचा फायदा करून गेली. पण हे नक्की कसं घडलं? चला ह्यामागचं लॉजिक उलगडूया. तर मग बघूया की ही जिंकलेली स्ट्रॅटेजी नेमकी होती तरी काय आणि ती यशस्वी का झाली. चला प्रत्येक गोष्ट बारकाईने पाहूया. तर बघा, ही होती ट्रेडची मूळ रचना. ही एक ETH bear call spread strategy आहे, जी बाजारात मंदी असेल किंवा बाजार एकाच पातळीवर फिरत असेल तेव्हा वापरली जाते. यात काय केलं, 4100चा एक कॉल विकला, ज्यातून $205 प्रीमियम मिळाला आणि सोबतच धोका कमी करण्यासाठी 4150चा एक कॉल 189मध्ये विकत घेतला. यातून झालं काय, तर $16चा निव्वळ फायदा झाला, जो ट्रेड सुरू करता क्षणीच आपल्या खात्यात जमा झाला. आता प्रश्न येतो की हा ट्रेड घेतलाच का? यामागचं लॉजिक काय होतं? तर बघा, 15 मिनिटांच्या चार्टवर इथेरियमने $4100च्या रेझिस्टन्स लेव्हलला, म्हणजे एका मजबूत अडथळाला स्पर्श केला आणि तिथून ते खाली आलं. हाच तो महत्त्वाचा सिग्नल होता ज्या क्षणी या ट्रेडमध्ये एंट्री घेतली गेली. आणि झालंही अगदी तसंच जसा अंदाज होता. इथेरियम त्या रेझिस्टन्स लेव्हलच्या खालीच राहिलं आणि म्हणूनच ही पोझिशन 1190 रुपयांच्या नफ्यात बंद केली गेली. योग्य विश्लेषण आणि अचूक वेळेचं हे एक उत्तम उदाहरण आहे, नाही का? बरं, मग या ट्रेडच्या यशामागे नक्की कोणती कारणं होती? चला त्या तीन मुख्य गोष्टींबद्दल जाणून घेऊया ज्यांनी हा ट्रेड यशस्वी करून दाखवला. या यशामागे तीन महत्त्वाच्या गोष्टी होत्या. पहिलं, अचूक रेझिस्टन्सची ओळख. 4100ची पातळी एक मोठा अडथळा ठरेल हा अंदाज अगदी अचूक ठरला. दुसरं, IV क्रशचा फायदा. सोप्या भाषेत सांगायचं तर बाजारातली अस्थिरता कमी झाली आणि त्याचा या स्ट्रॅटेजीला थेट फायदा मिळतो. आणि तिसरं आणि सगळ्यात महत्त्वाचं, शिस्तबद्ध एक्झिट. आधीच ठरवलेल्या 50% नफ्यावर ट्रेडमधून बाहेर पडल्यामुळे जोखीम नियंत्रणात राहिली. ठीक आहे, मागच्या ट्रेडचं विश्लेषण तर झालं, पण आता पुढे काय? हेच लॉजिक वापरून सध्याच्या मार्केटमध्ये नवीन संधी कशी शोधता येईल, चला ते बघूया.
आता बघा, मार्केटची परिस्थिती थोडी बदलली आहे. आधीचा जो रेझिस्टन्स $4100वर होता तो आता खाली सरकून $3900वर आला आहे. पण एक गोष्ट अजूनही तशीच आहे. इथेरियम अजूनही 200 EMA म्हणजे एका महत्त्वाच्या तांत्रिक इंडिकेटरच्या खालीच ट्रेड करत आहे आणि हे बाजारात मंदीचे संकेत देत आहे.
तर या नवीन परिस्थितीनुसार ही आहे पुढच्या ट्रेडची आयडिया. पुन्हा एकदा Bear Call Spread. यामध्ये 3900चा कॉल विकायचा आणि 4000चा कॉल विकत घ्यायचा आहे. यातून अंदाजे 606 रुपयाचं नेट क्रेडिट मिळू शकतं, ज्यामुळे कमाल नफा तब्बल 5610 रुपयापर्यंत जाऊ शकतो. आता कोणत्याही ट्रेडची शक्यता बघणं महत्त्वाचं आहे. तर या नवीन ट्रेडच्या यशस्वी होण्याची शक्यता आहे जवळपास 68%. म्हणजे तोट्याची शक्यता 32% आहे, पण पारडं नक्कीच नफ्याच्या बाजूने झुकलेलं दिसते. फक्त नफा बघून चालत नाही. कोणत्याही ट्रेडमध्ये उतरण्याआधी त्यातील जोखीम आणि बाजाराची सद्यस्थिती समजून घेणं अत्यंत महत्त्वाचं आहे. चला मग या ट्रेडमधले संभाव्य धोके आणि बाजारावर परिणाम करणारे घटक पाहूया. चला आता जरा जोखीम आणि नफ्याचं गणित बघूया. इथे कमाल नफा आहे 5610 रुपये, तर कमाल तोटा 2890 रुपये असू शकतो. म्हणजेच प्रत्येक 1 रुपयाच्या जोखीमवर जवळपास 2 रुपये कमावण्याची संधी आहे. हा रिस्क रिवॉर्ड रेशो खूपच चांगला मानला जातो. सध्या बाजारात काही मोठ्या घडामोडी आहेत ज्यांच्यावर लक्ष ठेवणं गरजेचं आहे. अमेरिकेच्या फेडरल रिझर्व्हचा व्याजदराबाबतचा निर्णय अजून यायचा आहे, ज्यामुळे बाजारात अनिश्चितता आहे. एकूणच क्रिप्टो मार्केटमध्ये लोक जरा जपूनच पावलं टाकत आहेत आणि डॉलरही मजबूत होत आहे. आणि लक्षात ठेवा, इथिरियमसाठी $3700ची पातळी सध्या एक अत्यंत महत्त्वाची सपोर्ट लेवल बनली आहे. चला तर मग या संपूर्ण विश्लेषणातून आपण नक्की काय शिकलो, कोणते महत्त्वाचे मुद्दे लक्षात ठेवायचे आहेत, त्यावर एक नजर टाकूया. या स्ट्रॅटेजीची चार मुख्य सूत्र आहेत. पहिलं, बाजारातील महत्त्वाच्या अडथळ्यांच्या पातळीचा म्हणजेच रेझिस्टन्सचा आदर करणे. दुसरं, जेव्हा बाजार एकाच जागी फिरत असतो किंवा थोडा खाली येतो तेव्हा ही स्ट्रॅटेजी उत्तम काम करते. तिसरं, वेळेनुसार प्रीमियम कमी होण्याचा म्हणजे थीटा डीके आणि बाजारातील अस्थिरता कमी होण्याचा म्हणजे IV क्रशचा फायदा घेणे. आणि चौथं, ट्रेड घेण्याआधीच नफा कुठे घ्यायचा आणि तोटा कुठे थांबवायचा हे पक्कं ठरवून ठेवणे. आणि आता जाता जाता एक विचार करायला लावणारा प्रश्न. आपण एका यशस्वी ट्रेडबद्दल इतकं बोललो, पण कधी विचार केलाय का की अशा एका यशस्वी ट्रेडच्या मागे कितीतरी अयशस्वी प्रयत्न दडलेले असू शकतात? कारण ट्रेडिंगमध्ये नफ्यासोबत तोटाही असतो आणि या दोन्ही बाजू समजून घेणं खूप महत्त्वाचं आहे.